जय हिंद मित्रांनो, आपण खूप दिवस झाले ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे. मेन म्हणजे आपली जी दोन हजार पंचवीसची पोलीस भरती ही पंधरा हजार सहाशे एकतीस रिक्त जागांची जी होती ती एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसपासून पोलीस भरतीचे जे रिक्त जागा आहे ते फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ती ही डेट तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण फॉर्म भरण्यासाठी एक महिना आहे. त्या एका महिन्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि त्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे तुम्ही तुम्हाला फॉर्म भरायला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंटची जी डेट आहे, तुम्हाला तुम्ही जर आज फॉर्म भरणार आहात तर आजच्या तारखेच्या आधी तुमचे त्या डॉक्युमेंटमध्ये सर्व डॉक्युमेंटमध्ये डेट असणे गरजेचे आहे. मेन म्हणजे नॉन क्रिमिनलमध्ये जी डेट असते ती व्हॅलिड आहे का नाही. व्हॅलिड नसेल तर तुम्ही आता पण सुद्धा रिन्यू करू शकता, परत काढू शकता तिला. मेन गोष्ट आपल्याला फोकस याच्यामध्ये ठेवायचा आहे की ज्या दिवशी आपण फॉर्म भरणार आहे आपल्या सर्व डॉक्युमेंटमध्ये त्या दिवसाच्या आधीची सर्व डेट असणे अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आणि मेन म्हणजे आपल्याला पूर्ण एक महिना फॉर्म भरण्यासाठी मिळणार आहे, तर तुम्ही गडबड करू नका. असं नाही की उद्या आता फॉर्म भरणं चालू होणार आहे तर तुम्ही पहिल्याच दिवशी फॉर्म भरा किंवा दुसऱ्या दिवशी फॉर्म भरा, असे करू नका. वेट करा. मला तर असं माझ्या मते असं वाटते की तुम्ही पंधरा दिवस वेट करायचं, पंधरा दिवस पंधरा तारखेच्या नंतरच तुम्ही फॉर्म भरण्याकरिता सुरुवात करा. आणि फॉर्म भरण्यासाठी जिल्हा असा निवडायचा की आता आपण विचार करतो की ज्या ठिकाणी जर जास्त जागा आहे त्या ठिकाणी आपण फॉर्म भरायला पाहिजे. तर माझ्या मते मला असं वाटते की ज्या ठिकाणी जास्त जागा आहे त्याच ठिकाणी सर्व विद्यार्थी फॉर्म भरतात. आपण फॉर्म भरायला जातो पण सुरुवातीला आपण बघतो की जागा कोणत्या ठिकाणी जास्त आहेत. तर असं न करता मला असं वाटते की ज्या ठिकाणी जागा कमी आहेत त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे. मेन म्हणजे आपण जास्त जागा आहे त्या ठिकाणी फॉर्म भरतो, पण ज्या ठिकाणी एक जागा, दोन जागा किंवा कमी जागा आहेत कमीत कमी त्या ठिकाणी वॅकन्सी खाली जाते किंवा खूप मुलं एकशे पन्नासपैकी ऐंशी सत्तर मार्कावर लागून जातात. आपला पण तिका त्या ठिकाणी आपला अभ्यास ग्राउंड झालेला आहे, तर आपला पण त्या ठिकाणी चान्स असू शकतो लागायचा. म्हणून जास्तीत जास्त मुंबई या ठिकाणी भरतात, कारण त्या ठिकाणी जास्त जागा असतात. कोणाची हाईट बसत नाही तर म्हणता मी मुंबईलाच फॉर्म भरतो. तर मला असं वाटते की ज्या ठिकाणी कमीत कमी जागा आहे त्या ठिकाणी पण तुम्ही फॉर्म भरा, कारण खूप विद्यार्थी जास्त जागा पण फॉर्म भरतात आणि दरवर्षी त्यांचं एक मार्काने दोन मार्काने राहून जाते. म्हणून आपण कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भरायचा आहे त्यासाठी तुम्ही नियोजन बनवा की मला पूर्ण जिल्ह्यांची लिस्ट बनवायची. पूर्ण जा जिल्ह्याची लिस्ट बनवल्यानंतर त्यामध्ये बघायचं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण किती जागा आहेत, त्यानुसार आपलं फॉर्म भरायला सुरुवात करा. आणि मेन म्हणजे कारागृह चालक, चालकसाठी मेन म्हणजे तुमचं जे काही तुम्ही लायसन तुम्हाला ते जे लागणार आहे, फक्त ते लायसन हे तुमचं पक्कं असायला पाहिजे. तुम्ही कसलं पण लायसन घ्या, फक्त ते लायसन पक्कं असायला पाहिजे, हेवी असायला पाहिजे. बस एवढं एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि फॉर्म भरण्यासाठी गडबड करू नका, थोडं शांततेत फॉर्म भरा फॉर्म भरा. आणि मेन म्हणजे एक महिना हा पूर्ण फॉर्म भरायच्या गडबडीमध्ये मेंटॅलिटी फॉर्म भरण्यामध्येच घालवू नका. मेन म्हणजे तुम्ही रोज फॉर्म भरणं, मी कुठं फॉर्म टाकू, मी कुठं फॉर्म टाकू, ह्या अशा गोष्टी गोष्टीमध्ये तुमचा एक महिना चालला जाईल. असं न करता तुम्ही हा जो एक महिना आहे, जो फॉर्म भरण्यासाठी तुमचा एक महिना आहे, हा तुमच्याकडे प्लस एक महिना आहे. म्हणजे असं समजायचं की हा तुमच्याकडे एक एक्स्ट्रा असा महिना आहे की त्यामध्ये तुम्ही चांगली प्रॅक्टिस, चांगले ग्राउंड, लेखी पेपर चांगला करू शकता. म्हणून ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि फॉर्म भरण्यासाठी गडबड करू नका. Thank you.